खानापूर सरकारी प्रथम दर्जा कॉलेजच्या विद्यार्थी वसतिगृहाच्या इमारतीची आमदारकडून पाहणी. खानापूर शहरातील जांबोटी क्रॉस जवळील सरकारी प्रथम दर्जा पदवी कॉलेजला लागून विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह कोट्यावधी रुपये खर्चून गेल्या कित्येक वर्षापूर्वी बांधून तयार केले, पण वापरात न आल्याने इमारतीची दुर्दशा झाली आहे. याकडे खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी लक्ष वेधले व त्या इमारतीची पाहणी केली. या इमारतीची इतकी दुर्दशा झाली आहे की इमारतीच्या सर्व खिडक्यांच्या काचा फोडून टाकलेत, दरवाजे व खिडक्या मोडून टाकलेत, इमारतीत दगड विटांचे तुकडे पडले. याला कुणीच वाली नसल्याने रात्रीच्या वेळी अवैध धंदे, ओल्या पार्ट्या होत असतात. युवा पिढी या ठिकाणी येऊन व्यसनाधीन होत आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून याकडे कुणीच लक्ष दिलं नाही. कोण अधिकारी फिरकला नाही की कोण लोकप्रतिनिधी गेला. उद्घाटन न होताच कोट्यावधी रुपयाच्या विद्यार्थी वसतिगृहाची दुर्दशा करून टाकली आहे. गेल्या वर्षी सरकारी इमारतीत आमदाराच्या कार्यालयाला विरोध झाला, परंतु कोट्यावधी रुपयाची विद्यार्थी वसतिगृहाची दुर्दशा झाली याकडे कुणी लक्ष दिलं नाही, असं मत आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी भेटीवेळी बोलून दाखवले. यावेळी सरकारी प्रथम दर्जा पदवी कॉलेजचे प्राचार्य बीईओ राजश्री कुडची, सरकारी ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व इतर अधिकारी उपस्थित होते.